सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वार्थी आणि मतलबी लोकांसोबत कसं वागायचं, त्यांना कसं फेस करायचं, या लोकांना कसं टाळायचं. आणि हे कलयुग आहे, या कलयुगामध्ये इतकं स्वार्थी आणि मतलबी लोकांचं भगदाड पडलेलं आहे की चांगली लोकं कमी आणि स्वार्थी लोकं खूप आहेत. त्यामुळं आपल्याला प्रत्येक पाऊल टाकताना क्षणाक्षणाला अगदी विचारपूर्वक पाऊल टाकलं पाहिजे. आणि याच लोकांना कसं ओळखायचं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली गोष्ट आहे, ही स्वार्थी आणि मतलबी लोक असतात ना, ते अजिबात दुसऱ्याचा विचार करत नाहीत. त्यांना काहीही फरक पडत नाही की तुम्ही तिकडे जेवलात, झोपलात, पाणी प्यायलात, खाल्लं की नाही खाल्लं, तुमच्या तिकडं तुम्ही आजारी आहात किंवा नाही, तुमच्याकडे तुम्ही सुखात आहात का दुःखात आहात. तर या स्वार्थी मतलबी लोकांना त्या तुमच्याशी काही घेणं देणं नसतं. त्यामुळे तुम्ही या लोकांपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा. स्वार्थी लोकांकडून तुम्ही अपेक्षा करणं बंद करा की बाबा तो येईल आणि मग मला विचारेल किंवा मला विचारेल की बाबा तू जेवलास का, किंवा तू आजारी आहेस का, का तुझं काहीतरी तुला त्रास होतोय का. तर या लोकांकडून अजिबात ही अपेक्षा करू नका, कारण ही लोकं इतकी दगडाच्या काळजाची बनलेली असतात ना, त्यांना काहीही फरक पडत नाही की तुम्हाला तुम्हाला काय त्रास होतोय आणि काय नाही. त्यांचं मजेत चाललंय ना की मग बस. तर ही झाली सगळ्यात पहिली गोष्ट. आता बघा दुसरी गोष्ट आहे, या स्वार्थी आणि मतलबी लोकांना अजिबात भीक घालू नका, त्यांना किंमतच देऊ नका, तुम्ही कसलीच किंमत देऊ नका. जर तुमच्या घरामध्ये असतील तरी तसेच वागा, बाहेर असतील तरी तरी तसेच वागा. की त्यांना जर तुम्ही किंमत दिलीत ना, ते तुमच्या तुम्ही जर त्यांना बोट दिलं ना, ते अख्खा हात तुमचा घेतील, एवढं लक्षात ठेवा, अख्खा हात. त्यामुळे या स्वार्थी मतलबी लोकांना अजिबात किंमत देऊ नका, त्यांना भीक घालू नका. काही काय म्हटलं ना की त्याला एक प्रकारची सवय असते बघा, चार लोकांमध्ये तुम्ही काहीतरी काम करताय आणि तिथे येऊन काहीतरी घालून पाडून बोलणार, नाही तर काहीतरी की बाबा त्याला असं वाटत असेल मी असं बोलेन मग त्याच्याकडून मला रिप्लाय येईल. नाही, त्यांना भीकच घालू नका, त्यांना डिमांडच देऊ नका. कोण बोलतंय काय माहिती म्हणायचं आणि चालायचं पुढं. आता ही झाली दुसरी गोष्ट.
आता तिसरी आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, अशा लोकांना, स्वार्थी आणि मतलबी लोकांना मदत करणं पूर्णपणे बंद करा. की तुम्हाला वाटतंय तो अडचणीत आहे, त्याला मदत केली पाहिजे, त्याचे मला दो दहा बारा फोन आले, त्याचे मेसेज आले, तो कसा का वागना, मग आपण पण तसंच वागायचं का, मग त्याच्यात आणि आपल्यात काय फरक? नाही, तुम्ही किती वेळा अनुभव घेतलाय, किती वेळा त्याचा अनु अनुभव घेतलाय, काय गरज आहे त्याला मदत करायची? नाही, त्याचं त्याला निस्तरू दे, त्याचं त्याला भोगू दे. अशा लोकांना अजिबात मदत करू नका, पूर्णपणे मदत करणं बंद करा. तुम्हाला त्यांनी वेळेला मदत केली आहे का? नाही केली, मग तुम्हाला काय गरज पडली आहे की त्याला त्याच्या गरजेच्या वेळेस इतकं पण चांगलं बनायला जाऊ नका की तुमचं तुमचं परत तो उपयोग करून घेईल आणि परत तुम्हाला तोंडावर पाडेल. त्यामुळे या लोकांना अजिबात मदत करू नका. ही झाली तिसरी गोष्ट. आता बघा, चौथी आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, अशा लोकांबरोबर, स्वार्थी मतलबी लोकांबरोबर अजिबात वेळ घालवू नका. की बाबा आता मला काय काम नाहीये, चला मग त्याच्याशी गप्पा मारत बसूया, चला मग काय म्हणतोय जरा बघूया. नाही, काम नाहीये ना तर पुढचं काहीतरी शिकायचं बघा, काहीतरी वाचन करा, काहीतरी तुमच्या डोक्यात काहीतरी आयडिया असतील, त्याचं काहीतरी आपल्याला करता येईल का हे बघा. काम नाहीये म्हणून त्या मूर्ख लोकाकडे जाऊन तुम्ही तिथे जाऊन परत तुम्ही त्याच्याकडून चार गोष्टी ऐकून घेऊ नका. त्या जेवढं त्या व्यक्तीला इग्नोर करता येईल, जेवढं त्या व्यक्तीपासून लांब राहता येईल तेवढं लांब राहा आणि त्या व्यक्तीच्या जवळ अजिबात काम नाहीये म्हणून बोलायला जाऊ नका. या ज्या काही मी तुम्हाला चार गोष्टी सांगितलेल्या आहेत ना, या स्वार्थी मतलबी लोकांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यांच्याबरोबर जर तुम्ही असे वागाल तर तुमच्या ते वाट्याला सुद्धा जाणार नाहीत. तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका हो. तुम्ही कमेंटच करत नाही, पटापट पटापट छान छान कमेंट करा. चला तर मग जय शिवराय.